Welcome to our channel. उन्हाळा म्हणले की कुरडयाची भाजी एकदा तर झालीच पाहिजे. एकदा काय, आमच्याकडे तर बऱ्याच वेळा होते. तुमच्याकडेही होते का ही भाजी बऱ्याच वेळा? आमच्या मुलांना तर खूप आवडते. कधी भाजी म्हणूनही खातात आणि नुसती मॅगी म्हणून सुद्धा ही भाजी खाल्ली जाते. तर रेसिपी साधी सोपीच आहे. कुरडया तर सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतातच. तर या कुरडया एक अर्धा तास मी भिजत घालून ठेवल्या होत्या आधीच. तर इथे आता व्यवस्थित त्या छान भिजल्या आहेत पाण्यामध्ये आणि इथे फोडणी करून घेतली आहे. त्यामध्ये हिंग टाकून घेतला, मिरच्याचे तुकडे टाकून घेतले आहेत आणि इथे मी मिरच्या छान परतल्या गेल्यानंतर यामध्ये कांदा टाकून घेणार आहे. कांदाही व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. रेसिपी एकदम सोपीच आहे आणि शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला मी ती कशा पद्धतीने केली ते कळेल. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडणार याची मला गॅरंटी आहे आणि एकदा तुम्ही घरी करून बघाच किती सुंदर होते ती. तर इथे मी कांदा छान पद्धतीने परतवून घेतलेला आहे. व्यवस्थित कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मी इथे टोमॅटो कट करून ठेवलेले होते, तर ते टोमॅटो इथे घालून घेणार आहे. मिरची, कांदा, टोमॅटो हे सर्व घालायचे आहे. जर टोमॅटो नसले तर तुम्ही नुसता कांदा घालून देखील ही भाजी करू शकतात. खूप छान लागते चवीला. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये थोडे शिमला मिरचीचे तुकडे देखील घालू शकतात. तर अशा पद्धतीने हे सगळं मी घालून घेतलेलं आहे आणि टोमॅटो थोडे नरम होण्यासाठी यावर थोडीशी वाफ काढून घेणार आहे. नंतर वाफ काढल्यानंतर मी यामध्ये सर्व मसाले घालून घेणार आहे, जसं की हळद घालणार आहे, लाल तिखट घालणार आहे आणि काळा मसाला जो की कांदा लसूण मसाला आहे तोही इथे मी घालून घेणार आहे. तर सर्व तुमच्या आवडीनुसार आणि घरी ज्याप्रमाणे तुम्हाला तिखट लागते त्याप्रमाणे तुम्ही इथे तिखट मसाला ॲड करून घ्या. नंतर मी इथे चवीप्रमाणे मीठही ॲड करून घेणार आहे. मीठ जरा बेतानेच घालायचं, कारण कुरड्यांमध्ये पण आपल्या मीठ असते. तर व्यवस्थित इथे सर्व मसाले, मीठ हे सर्व आपण कांदा टोमॅटोमध्ये परतवून घेणार आहोत. छान पद्धतीने परताय परतवून घ्यायचं आहे इथे आपल्याला हे. तर बघा इथे छान असं तेल सुटलेलं आहे कांदा टोमॅटोला आणि छान परतल्यानंतर मसाले एकदम मस्त परतून निघतात आणि त्यांची चव छान पद्धतीने भाजीला लागते. तर अशी रेसिपी तुम्ही नक्की करत असल्यास मला कमेंट करून सांगा. तुमच्याही घरी मुलांना, मोठ्यांना ही भाजी आवडते का? आणि कुरडयाची भाजी तर एकदम भन्नाटच लागते. आणि इथे बघा मी चव वाढवण्यासाठी थोडी कसुरी मेथी ॲड केली आहे आणि इथे छान भिजलेल्या ह्या कुरडया देखील मी इथे घालून घेतलेल्या आहेत. तर व्यवस्थित कुरडया घातल्यानंतर परतवून घ्यायच्या आहेत. धो भिजल्यानंतर थोडेसे तुकडे करून घेतलेले आहे मी त्यांचे. काही अखंड कुरडया भिजू घातल्या होत्या आणि काही तुकडे झालेले होते, चुरा झालेला होता तो भिजू घातला होता. तर जे अखंड असतात ते थोडेसे आपण व्यवस्थित तोडून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्यांना हलवून घेतल्यानंतर बघा किती सुंदर कलर आला आहे भाजीला. पाहता क्षणी खावीशी वाटते की नाही तुम्हाला ही भाजी? तर कलर इतका भारी येतो, त्यामुळे खूप छान लागते, चवीलाही खूप मस्त लागते ही भाजी. तर यालाही देखील मी एक वाफ काढून घेतलेली आहे आणि वाफ काढल्यावर पुन्हा एकदा व्यवस्थित याला हलवून घेणार आहे भाजीला. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा भाजी करून खा, घरच्यांना करून खाऊ घाला. यावरती मी कोथिंबीर पेरून घेत आहे आणि आपली भाजी तयार आहे. तर आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.